खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
आज दिनांक 7 जुलै 2025ला संग्रामपूर येथील पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात नमूद केलेले विषय: जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा संग्रामपूर येथील प्लॉटमधील साचलेले सगळे पाणी शाळेच्या ग्राउंडमध्ये जमा होते. तसेच पूर्ण नाल्याची घाण शाळेचे पटांगणामध्ये जमा होऊन विद्यार्थ्यांची जीवास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि शाळेची इमारत फार जुनी असल्यामुळे शाळेला आणि शाळेचे भिंतीला वेळोवेळी जीर्ण झालेले माल खाली पडत राहते आणि या वारे पाण्याच्या टाईमामध्ये तिथे साचलेल्या पाण्यात दुर्गंध आणि साप, विंचू यांनासुद्धा विद्यार्थ्यांचे जीवात धोका निर्माण होऊ शकते. तसेच शासन धोरणानुसार तिथे पिण्याचे पाण्याची व्यवस्था पण नाही. यासाठी आम्ही सर्व लोकांनी गट शिक्षणाधिकारी साहेब संग्रामपूर यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदनावर येणाऱ्या काही दिवसात कारवाई नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू व याची संपूर्ण जबाबदारी शासनाची राहील. निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष MD Sabir, अल्पसंख्याक विभाग तथा शेख हमीदभाई, तालुका अध्यक्ष मुस्लिम सेवा संघ साबीर खान पठाण, शेख साबीर, नगरसेवक शिक्षण समिती अध्यक्ष हुसेन खां, खालिदभाई, सिद्दीक कुरेशी, मोहम्मद अरीफ, शेख जुनेद, शेख अखिल, शेख मुनीर, शेख रशीद, शेख हबीब व शोएबभाई तसेच असंख्य मुस्लिम समाजचे लोक उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
पत्रकारितेचं वचन, सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.